दिल्लीमध्ये एका साक्षी नावाच्या 16 वर्षीय युवतीची भर रस्त्यात साहिल नावाच्या नराधमाने अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. या घटनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अमरावती महानगराच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी शहरातील पंचवटी चौक परिसरात निदर्शने करण्यात आली. दिल्लीतील शहाबाद डेअरी परिसरात एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीची चाकूने भोसकून आणि दगडाने ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. स्त्रियावर अत्याचार करणाऱ्या अशा अत्यंत क्रूर, अमानवीय घटना सातत्याने घडत आहेत आणि त्यामागे धर्मांध शक्तीचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असल्याचे निष्पन्न होत आहे. लव जिहाद हा आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे आणि त्यातूनच अशा घटना सातत्याने घडत आहेत. अशा घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी व साक्षीला त्वरित न्याय देण्यात यावा यासाठी ही निदर्शने करण्यात आली. देशाच्या राजधानीत अशा प्रकारे खून होणे ही खूप मोठी शोकांतिका आहे. साक्षीसारखं आणखी इतर तरुणीसोबत असे होऊ नये, आरोपीला कडक शासन करण्यात यावे हा या आंदोलनाचा हेतू होता. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विदर्भ प्रांत सहमंत्री समर्थ रागीट, साक्षी कोंडोलीकर, रिया गुप्ते, शिवानी भेंडारकर, सरोजिनी वेळुकर, रिया हिंडोजा, श्रेयस देशमुख, अथर्व शाळीग्राम यांच्यासह अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.